वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे महायुतीचे विधानसभेचे उमेदवार, तुम्हा सर्वांचे लोकप्रिय आमदार, उद्याच्या मंत्रिमंडळातले नामदार आदरणीय मकरंदजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्यसभेचे खासदार आणि मी दोन सभेमध्ये म्हटलो की वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याचे पक्षाचे वरिष्ठ निरीक्षक आदरणीय खासदार नितीन काका पाटील, आदरणीय बकाजीराव आबा, आदरणीय काकी प्रतापराव अण्णा, दत्तानाना ढवाळ, राजेंद्र राजपुरे, जिजाबा अण्णा, श्यामराव गाडवे, उदयराव तांबे अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष, शिवसेना या तिन्ही पक्षाचे तिन्ही मतदारसंघातले नेते मंडळी, माझ्या खंडाळा तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे नेते, भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते, RPIचे अशोकराव बापू गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी, प्रिय मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र हो, निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, परंतु आज सांगता सभा आहे आणि सांगता सभेला पवार साहेबांच्या नंतर मोठा वक्ता म्हटलं तर मीच असेल असं मला तरी वाटतं. कारण लक्ष्मणराव तात्या स्वर्गीय असते तर ते बोलायचं धाडस मी केलं नसतं. पण आता काही मंडळी थकलेली आहेत आणि काही मंडळी तरुण आहेत, त्याच्यावर मीच नेता आहे. अरे, ज्या जिल्ह्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची परंपरा आहे, ज्या जिल्ह्याला कैलासवासी किसनवीर आबा, बाळासाहेब देसाई, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, स्वर्गीय लक्ष्मणराव तात्या, स्वर्गीय लक्ष्मण विलासराव उंडाळकर, स्वर्गीय मदन आप्पा, या जिल्ह्यानं यशवंतराव चव्हाणांचं पाईक म्हणून काम केलंय. तेव्हा मकरंद पाटलाला कुणी गद्दार म्हणायचं नाही, याद राखा.
असं कोणच म्हणत नाही. असं म्हणण्याचं धाडस करणारा जन्माला यायचं आहे. राजकीय निवडणुकीकडे वेगळ्या अर्थानं बघा. मला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा प्रचंड अभिमान आहे, पण स्वर्गीय चव्हाण साहेबांना कुणी फसवलं नाही हो. इतिहास काढा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम कुणी कुणी केलंय त्याचाही इतिहास काढला पाहिजे. आणि मग स्वर्गीय चव्हाण साहेब काय बोलतात? अरे स्वर्गीय चव्हाण साहेबांचा वारसा तर लक्ष्मणराव पाटील आणि विलासराव मोंढाळकरांनी जपलाय. तो अधिकार यांच्या घराण्याला आहे, यांच्या कुटुंबाला अधिकार आहे. आणि मग कशाची गद्दारी? कुठली गद्दारी? अरे कवठ्याची सभा आठवा, येस काँग्रेस आठवा, साहेबांना कोण कोण सोडून गेलं ते आठवा. त्या काळातलं जर राजकारण बघितलं तर त्या काळामध्ये सुद्धा लक्ष्मणराव पाटलांनी, स्वर्गीय लक्ष्मणराव पाटलांनी यशवंतराव चव्हाणांची साथ दिली. आणि त्याच्यानंतर चव्हाण साहेबांच्या राजकारणानंतर राज्याचे नेते म्हणून शरद पवार साहेबांना साथ देण्याचं या जिल्ह्यातलं कुणी काम केलं असेल ते सुद्धा स्वर्गीय लक्ष्मणराव पाटलांनीच काम केलं, हे विसरून चालणार नाही. 99 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जन्म झाला. 99 साली लक्ष्मणराव पाटलांनी 2 खासदार 8 आमदार निवडून दिले, 9 आमदार निवडून दिले. हे पवित्र काम सुद्धा त्यांनीच केलं ना, कोणी केलं? मग या सगळ्या गोष्टीचा जर उल्लेख केला तर आपण निवडणुकीला या अर्थाने वेगळं पाहिजे की ही निवडणूक वेगळ्या टप्प्यावर आहे. आणि मग राजकीय टिपाटिपणी होत असते. मी अनेक सभेमध्ये सांगितलं, टीका कुणावर करायची? टीका करणाऱ्या समोर माणूस तरी कसा असावा. मी पहिल्यापासून ज्या ज्या सभेत भाषण केलं त्या सभेमध्ये टीका कुणावर केली नाही, टीका टिप्पणी कुणावर केली नाही. त्याचं कारण तसंच आहे. आम्ही 8 दिवसापूर्वी फॉर्म भरायच्या अगोदर मांडीला मांडी लावून बसलो होतो आणि एकदम काय झालं कुणास ठाऊक, काटा ऋतू कुणा कुणाला तेच कळलं नाही. आणि मग असं काय घडलं, असं काय घडलं की आम्हाला लगेच काहीतरी करावं लागलं. म्हणून करता अशा पद्धतीचं राजकारण होत नाही कधी. मकरंद पाटलांच्या विकास कामावर बोलायचं झालं तर निश्चित बोलता येईल. 4000 कोटी रुपयांची विकास कामं करणारा हा विकास पुरुष इथं आहे, त्याची बाजू तुम्ही घेतली पाहिजे. त्या बाजूला न बोलता तुम्ही वेगळ्या बाजूने बोलत असता. नक्कीच मकरंद पाटलांना कारखान्याकरता मंत्रिपद नाकारावं लागलं, हे तुम्हाला मलाही माहिती आहे.
तुम्ही देतो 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 म्हटला, अंबानीला भेटवलं, अदानीला भेटवलं, ते 1.5 वर्ष गेलं. अरे पण या अजित पवारानं 1.5 महिन्यामध्ये 467 कोटी रुपये दिले आणि निव्वळ दिले नाही तर खासदारकी बी दिली. हे विसरून जाणार आहे का? मग ज्या मकरंद पाटलांनी रात्रंदिवस विकास केला, असं एक गाव सांगा, वाईमध्ये सांगा, खंडाळ्यात सांगा, महाबळेश्वरमध्ये सांगा की ज्या गावामध्ये कोट्यावधी रुपयाची विकास कामं प्रत्येक गावात मकरंद पाटलांनी केलेली आहे. आणि मग काय अडचण आहे? लाडक्या बहिणीवर काल चर्चा झाली, कुठं महिला सुरक्षित आहे? महिलांना संरक्षण देण्याचं काम देखील देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब करतायत ना. आम्ही फक्त कुठली तरी आकडेवारी चुकीची काढायची. 1500 रुपये दिले त्यावेळेला काय म्हटला तुम्ही? हे जुमलाबाजी आहे, कोण कोर्टात गेलं, हे टिकणार आहे का? टिकणारच नाही. आणि मग आता काय लावले? आम्ही एवढे पैसे देऊ, आम्ही तेवढे पैसे. अरे तुम्ही येणारच नाही तर देताय काय घंटा? कशात तुम्ही स्वप्न बघतोय हो? तुमची गोटी डोफरून बी कधी जायची नाही. आमचा खेळगडी अशी गोटी मारे आहे. आणि मग ते तुम्हाला कळलं पाहिजे ना. शेतकऱ्यांची वीज बिलं माफ केली, काय पाहिजे अजून? लाईट बिल नाही, घरी पैसे येतात. नरेंद्र मोदीचे 6-6 हजार, देवेंद्र फडणवीसचे 6-6 हजार, ते 12,000, हे 18,000, किती झाले? 30,000. आणि अजून तरी सगळ्यांच्या बायका सगळ्या ऐकतात, ऐकतात ना. आम्ही 1,500 काढून द्या म्हणलं की तुम्ही देताय, आमची काही हरकत नाही, आमचंही दुकान त्याच्यावर चाललंय. म्हणजे सगळ्यांना मिळतोय ना पैसा. बायकांना आला तरी प्रत्येक घरातच पैसा आला ना. बऱ्याच आता राजपुरीला आले नाही तो भाग वेगळा, कारण शेवटी इन्कम टॅक्स राजपुरे बघतात. काय राजपुरे आता मला आले ना, आम्हाला इन्कम टॅक्स बी नाही, केलं नाही, केलं नाही. मला 1,500 रुपये येतात, म्हणजे मला म्हणजे माझ्या बायकोला, आणि मला 12,000 रुपये येतात. 18 12 30. मंगलताईंना बघतो ना, मंगलताई कशा तिच्या लक्षात येतं, आज बापूराव चांगलं बोलतोय, पैसे पाहिजेत वाटतं. कुठल्याही बायकोला माहितीये नवरा गोड बोलला की त्याचा काहीतरी डाव आहे. आणि हे कळलंही पाहिजे ना. शेवटी योजना कोणा करताय आणि कसं घरांशाही घराशाही घराशाही, कुणाची घराण्याशाही नाही, कुणाच्या घरामध्ये सत्ता नाही. अरे तुमच्या घरामध्ये जर बघितल्या तर सगळ्याच सत्ता आहेत, आणि तुम्ही कशाला कुणा बोलता? ज्याला बोलायचं ना त्याला पहिल्यांदा आपलं घर बोलायचं, बघायचं. मकरंद पाटलांच्या कर्तबगारी आहे, 100% त्यांनी 15 वर्षांनी 5 वर्ष 20 वर्ष आमदार झाले. नितीन काका वडिलांच्या पासून सहकारामध्ये काम करतायत, त्यांना कारखाना मिळाला. तुमचं काय दुखतंय? ते खासदार झाले, तुमचं काय दुखतंय? आपल्यापासून दूर गेला की वाईट आहे हो. आणि आपल्या घरात असतं समजा मकरंद पाटील तुमच्यावर असतील, आबांसारखा नेता नाही, अरे वा, आपल्या ते बाळा दुसऱ्याचे कार्ड. अरे तुम्ही आम्हाला काय म्हटलं होता, ते योग्य आहे का, त्याला काही द्यावं का, त्याला काहीच कळत नाही असं तुम्ही आम्हाला सांगता. मग ज्या घरामध्ये कर्तबगारी आहे त्या घराला जर सगळ्या सत्ता मिळाला तर तुमचं दुखतंय कुठं, तुमचं जातंय कुठं? आबा काका एकदा असं करावं, सत्ता वाटून मी टाका, मीच मोकळा आहे, मला कुठे राज्यात घेऊन टाका. शेवटी ऐका ना, त्यांनी अनेकांना आमदार केले, सदाशिवराव पोळांना कोणी आमदार केलं, तात्यांनी केलं, हे विसरून नाही चालणार. अनेकांना सत्ता, प्रभाकर घार्गेंना मी त्यांनीच केलं, मी झक मारली असतं मी झालो असतो, मी झक मारली ना. पण आता ते झक मारलं तर सारखं काढू नका, माझं बघा. आणि मग सत्तेचं विकेंद्रीकरण, सत्तेचं केंद्रीकरण या गोष्टीवर बोलण्यापेक्षा एकच काम करा, निवडणूक टप्प्यात आहे. मकरंद पाटलांचं राजाभाऊंनी सांगितलं एवढं लीड तेवढं लीड, प्रत्येकाने एकच काम करा. मी प्रत्येक भाषणात सांगितलं, प्रत्येक कार्यकर्त्याची घाई असती, मी आबाला दिसतो बाई, आबा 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 20 तारखेपर्यंत गावात जा, बाबा बाबा बाबा. आता 2 दिवस लगेच नवीन बातमी, हा फुटला तो फुटला, कुणी फुटत नाही हो, फुटका येतोय फुटायला. हा जर एखादा फुटला ना त्याला असा तुडवा की त्याला आबापर्यंत पोहोच, असं नाही कोण फुटतो. राजकारणामध्ये असं कधी होत नाहीये. सकाळी एकीकडे, संध्याकाळी एकीकडे, दुपारी एकीकडे, बिलकुल काही होत नाही. आणि म्हणून करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचे आपल्यावर उपकार आहे, या राज्यावर या देशावर उपकार आहे. कसं त्याची जमीन कायदा कोणी केला? स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केला. वाई संस्थांच्या नावावर जमिनी होत्या, या जमिनी तुमच्या नावावर केला, सातबारा तुमच्या मालकीचा केला, तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मुळे झाला, हे विसरू नका. चव्हाण साहेब याच मातीतले, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सुद्धा याच मातीतले. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ग्रामपंचायतला जन्म देणारा देशातला पहिला देव माणूस कोण असेल ते सुद्धा यशवंतराव चव्हाणच आहेत, हे तुम्हाला विसरून चालणार नाही. मग त्या सातबाराच्या जमिनी आपल्या नावावर झाल्या. आणि मकरंद आबांनी आमच्या तालुक्यामध्ये नीरा देवघर असेल, दोन बलकवडी असेल, त्याच्या लिफ्ट योजना मंजूर झाल्या. ते पाणी माझ्या तालुक्यामध्ये 3 लाख मेट्रिक टन ऊस कारखान्याला जाण्यासारखं आहे, एवढी ताकद माझ्या तालुक्यामध्ये. वाईमध्ये ऊस आहे 58, किती हो? किती पैसे दिले बुडलेले? बुडलेले 54 कोटी. अरे पैसे बुडवणार सुद्धा विदेशी फिरतोय.
म्हणजे ज्याने 54 कोटी मिळवलं त्याला घेणं दिलं आणि या माणसानं 54 कुठे बुडलेले लोकांच्या खात्यावर जमा केले. हा आपला देवमाणूस आहे का नाही याचा विचार तुम्ही केला पाहिजे. म्हणून करता या निवडणुकीकडं त्या अर्थाने बघा, अतिशय सोपी निवडणूक आहे. माझं तर म्हणणं आहे, आपली उपस्थिती बघितली, मी काय सांगितलं तुम्हाला, कालची सभा आणि आजची सभा बघितली तर आपली सभा तिप्पट सभा आहे. मध्ये कुठे गॅप आहे का, जागा आहे का? एवढी प्रचंड ताकद मकरंद पाटलांच्या मध्ये आहे. मकरंद पाटलांच्या प्रेमापोटी माणसं इथं आलेत. आणि म्हणून करता या निवडणुकीला उद्या संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपतोय. 19 तारीख मध्ये 20 तारखेला कुणी मी ह्या गावाचा आढावा घ्यायला जातो, त्या गावाचा आढावा घ्यायला जातो. कुठेही जाऊ नकोस बाबा, तुझ्या गावातलं मतदान कर, 100% मतदान कर. आणि महिलांना विनंती आहे, तुम्हाला 1,500 रुपये यांनी दिले, म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी 48,000 कोटी रुपयाची तरतूद केली आणि आता 1,500 सरकार आल्यानंतर 2,100 रुपये. आणि या संदर्भातला कायदा करण्याची ताकद कुवत या मंडळींची आहे. म्हणून करता मकरंद पाटलांनी केलेल्या कामाला मतदान करा एवढीच विनंती करतो. मी आजारी असल्यामुळे थोडासा इकडं तिकडं गेलो की लगेच बापू कुठे गेला, बापूचं काय झालं, आणि का मी सलाईन लावून फिरतोय. मी तर परवा सांगितलं, मेलं कोणी 72, पण या बाबाला निवडून देतपर्यंत जगलं पाहिजे ना. 23च्या निकालानंतर काय कमी जास्त झालं माझं तेवढं बघा, नाही झालं तर तुम्ही माझ्याकडे बघा, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.